नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, जमीन खरेदी करताना काळजी घ्या, फसवणूक होऊ शकते. जर तुम्ही जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जमीन खरेदी करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत. जमीन खरेदी करणे हा एक मोठा निर्णय आहे आणि जर तुम्ही सावधगिरी बाळगली नाही तर तुमची फसवणूक होऊ शकते. तर तुम्ही कशाची वाट पाहता? आता व्हिडिओ पहा आणि जमिनी खरेदी करण्यापूर्वीची काळजी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, नागरिकांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, जमिनी खरेदी करत असताना फसवणूक होत असते, तर फसवणूक कशा प्रकारे टाळावे आणि कोणती काळजी घेतली पा पाहिजे ते आपण पाहूया. पहिला पॉईंट पहा, बोगस कागदपत्रे आणि व्यक्ती. म्हणजे अनेकदा जमिनी खरेदी विक्री करताना बोगस कागदपत्रे सादर केली जातात. अनेकदा व्यवहार करताना बोगस व्यक्ती उभ्या केल्या जातात. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगताना नोंदणी उपमहानिरीक्षक जमिनी खरेदी करताना अपडेट ऑनलाईन सरकारी कागदपत्रासोबत कागदपत्राची तुलना केली पाहिजे. व्यवहार करताना आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या कागदपत्राची देखील खात्री केली पाहिजे. दुसरा पॉईंट पहा, एकच जमिनी दोन तीन जणांना विकणे. आजकाल अनेकदा आपण बातम्यामध्ये वाचतो की एकाच जमीन पण तीन दोन वेगळ्या वेगळ्या लोकांनी विकत घेतल्यास दावा ते लोक करत असतात. तुम्ही जमिनी खरेदी केल्यानंतर सुरुवातीला त्याचे खरेदी खत रजिस्टर केले जाते, नंतर सातबारावर ह्याची नोंद केली जाते. हा बदल होण्यासाठी दोन ते तीन महिना सहज जातात. ह्या कालावधीत जमिनीचा मूळ मालक दुसऱ्याच्या ग्राहकाला रजिस्टर खरेदी खत वापरून पुन्हा जमिनी विकू शकतो. प्रकरण कोर्टात गेला की रजिस्टर खरेदी खताची पहिली तारीख ज्यांची तो ज्याची तो त्याच्या जमिनीचा नाव मालक ठरतो. म्हणजे पहिलं खरेदी खत कायदेशीर ठरत, त्यामुळे पुढच्या दोन ते तीन व्यक्तीच्या फसवणूक होते. मात्र तंत्रज्ञानामुळे ह्याला थोडा आळा बसला आहे. महसूल खात्याने खरेदीचा व्यवहार आता ऑनलाईन सर्व्हरशी इंटरशी इंटरनेट लिंक केला आहे. त्यामुळे खरेदी खत रजिस्टर झाल्यावर एका किंवा दोन दिवसात ऑनलाईन सातबारावरती वरच्या बाजूला डावीकडे फेरफार प्रलंबित नंबर लाल अक्षरामध्ये दिसतो. तिसरा पॉईंट आहे, इसार एकाचा विक्री दुसऱ्याला. म्हणजे जमिनी खरेदी करताना इसार म्हणून काही रक्कम आधी देऊन नंतर पूर्ण पैसे द्यावे आणि जमिनीचा व्यवहार पूर्ण करायचं अशी एक पद्धत असते. थोडक्यात ॲडव्हान्स रक्कम देऊन पूर्ण पैसे दिल्यानंतर व्यवहार पूर्ण करायचा.
मात्र अनेकदा एखाद्या व्यक्तीने इसार दिल्यानंतर सुद्धा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने जास्त पैशाची ऑफर दिली तर मूळ मालक दुसऱ्या व्यक्तीबरोबर व्यवहार रजिस्टर कर खतद्वारे पूर्ण करून टाकतो. ह्यामध्ये इसार दिलेल्या व्यक्तीची फसवणूक होते. इसार म्हणून बऱ्यापैकी रक्कम दिलेली असते, पण खरेदी खत मात्र दुसऱ्या व्यक्तीच्या पदरात पडत. त्यामुळे ही फसवणूक टाळण्यासाठी इसार पावती झाल्यानंतर निश्चित न राहता लवकरात लवकर पैसे भरून रजिस्टर खरेदी खत करून व्यवहार पूर्ण करावा. चौथा पॉईंट आहे गहाण जमिनीची विक्री. जमिनीचा मूळ मालक आपली जमीन गहाण ठेवून बँकेकडून कर्ज काढू शकतो. ह्या कर्जाची सातबारावर नोंद होण्यापूर्वी जर त्यांना जमिनीची विक्री केली तर ग्राहकांची फसवणूक होते हे उघड आहे. ही फसवणूक तलाठ्याकडे सातबाराची नोंद करायला गेल्यानंतर लक्षात येते. त्यासाठी जमिनीच्या मालकाची त्या गावातील विश्वासू व्यक्तीकडे चौकशी करावी. संशयास्पद वाटला तर बँकेतही चौकशी करावी, म्हणजे तुमची मोठी फसवणूक टाळू शकते. पाचवा पॉईंट आहे वारसाची हरकत. जमिनीचा मूळ मालक जिवंत नसेल तर सातबारावर वारस म्हणून त्याच्या मुलाचं नाव तुम्ही पाहता, पण ह्या वारसामध्ये मुलीचं नाव जोडली नसतील किंवा इतर व्यक्तीचं नाव नसतील आणि त्याबद्दल तुम्ही चौकशी केली नसेल तरी ही जमीन खरेदी करून तुम्हाला काही उपयोग होणार नाही. एखादा जमीन खरेदी केल्यानंतर त्या जमिनीची कुळांनी किंवा वारसांनी आपल्या हक्काचा दावा लावला तर ही केस कोर्टामध्ये बरीच वर्ष चालू राहते. त्यामुळे जिथे जमिनी खरेदी करणार आहात तिथल्या गावामध्ये नीट चौकशी करा, मगच जमिनीची व्यवहार पूर्ण करा. ह्याशिवाय अनेक ठिकाणी जमिनीची विक्री करता येते नाही, तरीही काही ठिकाणी दिशाभूल करून अशा जमिनी विकल्या जातात, तर काही ठिकाणी जमिनीची विक्रीसाठी सरकारी परवानगी आवश्यकता असते, त्याची परवानगी न घेता विकली जाते. अशा ठिकाणी जमिनी सातबारा उपस्थित वाचून दिशाभूल करणाऱ्या माहितीला बळी न पडता निर्णय घेतला पाहिजे. तर मित्रांनो, आपण आता फसवणूक कशा प्रकारे होते हे पाच पॉईंट पाहिले आहेत. तर जमिनी खरेदी करताना खरेदी करताना पाच गोष्टी लक्षात लक्षात ठेवा, तर तुमची फसवणूक टाळू शकते. पहिला गोष्ट पहा, जमिनीचा सातबारा आणि फेरफार उतारा नीट पाहणे. ज्या गावात आपल्या जमिनी खरेदी करायची आहे त्या गावातील तलाठ्याकडून जमिनीचा नवीन सातबारा काढून घ्यावा. त्यावरील फेरफार आणि आठ उतारे तपासून घ्यावा. सातबारावरील नावे ही विक्री करणाऱ्या व्यक्तीचंच आहे का ते पाहावे. त्यावर मयत व्यक्ती किंवा जुना मालक, इतर वारसाची नावे असल्यास ती काढून घेणे आवश्यक आहे असतं. जमीनवर कोणत्याही बँके किंवा संस्था ह्याचा ह्यांचा कर्ज बोजा नसल्याची खात्री करावी. तसंच न्यायालयीन खटलं चालू असल्यास संदर्भात तपासून पाहावा. शेत जमिनीमधून नियोजित महामार्ग, रस्ता इत्यादी नसल्याची खात्री करावी किंवा ह्याची उतार्यावर नोंद आहे की नाही याची खात्री करणं आवश्यक आहे. ह्याशिवाय जमिनीचे एकोणीसशे तीस सालापासूनचे सातबारा आणि फेरफार उतारे तुम्ही पाहू शकता.
तहसील कार्यालयात अभिलेख कक्षात जमिनीची इतिहासाची संबंधित ही सगळी माहिती तुम्हाला मिळते. फेरफार उतारा पाहिल्यास सदर जमिनीची मालकी हक्कात वेगवेगळी वेळोवेळी कोणतेही बदल होत गेले याची माहिती कळते तुम्हाला तहसील कार्यालयात. दुसरं गोष्ट पहा, भूधारण पद्धत तपासून घेणे. एकदा एकदा का सातबारा उतारा हातात आला की त्यावर जमिनी खरेदी करायची आहे ती कोणत्या भूधारण पद्धती अंतर्गत येते हे पाहावा. सातबारा उतारावर भूधारण पद्धतीची नोंद केलेली असते. जर सातबारावर भू भोगवटदार वर्ग एक पद्धत असेल तर भोगवटदार वर्ग एक ह्या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरीच ह्या जमिनीचा मालक असतो, म्हणजे ही जमीन विक्री करण्याच्या स्वतःच्या मालकीचं असून ती खरेदी करताना विशेष अडचण येत नाही अशा असा ह्याचा अर्थ होतो. पण सातबारा भोगवटदार वर्ग दोन असा नमूद केलं असेल तर ह्या जमिनीचा हस्तांतरण करण्याचा शासनाने निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय ह्या जमिनीचा हस्तांतरण होत नाही. ह्यामध्ये देवस्थान, इनाम जमिनी, भूमिहीन शेतकऱ्याचा वा वाटप केलेल्या जमिनी ही जमिनीची समावेश होतो. जर सातबारावर भोगवटदार वर्ग दोन असा असेल तर सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच ती जमिनी खरेदी करावी. व्यतिरिक्त सरकारी पट्टेदार ह्या प्रकारच्या जमिनी येतात. ह्यामध्ये सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या जमिनी असतात. ह्या जमिनी दहा, तीस, पन्नास किंवा नव्याण्णव वर्षाच्या मुदतीसाठी भाडेतत्वावर दिल्या जातात. आता तिस तिसरी गोष्ट पहा, जमिनीचा गटाचा नकाशा पाहणे. ज्या गटातील शेतजमिनी खरेदी करायचं आहे त्या गटाचा नकाशा पाहणं गरजेचं असतं. ह्यामुळे एकतर आपल्याला जमिनीची हद्द कळते, नकाशाप्रमाणे जमिनीची हद्द तपासून घ्यावी. दुसरं म्हणजे चतुसीमा कळते. आपण जी जमिनी खरेदी करतोय त्याच्या चारही बाजू कोणते गट नंबर आहेत ह्याची माहिती स्पष्ट होते. आता तुम्हाला मी इथं प्लॉट रिपोर्ट म्हणून एक नकाशा दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्हाला नकाशा पाहून घ्यायचा आहे. तर चौथा पॉईंट म्हणजे शेतरस्ता. जी जमीन खरेदी करायची आहे तिथं जाण्याची शेतरस्ता आहे की नाही ते पाहावा. जमीन बिनशेती असेल तर जमिनीपर्यंतचा रस्ता नकाशामध्ये दाखवलेला असतो. पण जमिनी बिनशेती नसेल तर व रस्ता खाजगी असल्यास त्यासाठी दाखवलेली जमीन व संबंधित मालक यांची हरकत नसल्याची खात्री करावी. पाचवी गोष्ट आहे खरेदी खत. तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करून व आवश्यक शुल्क भरून खरेदी खत करावे. ह्यात गट नंबर, मूळ मालकाचं नाव, चतुसीमा क्षेत्र बरोबर आहे की नाही ते तपासून घ्यावा. तर मित्रांनो, आपण जमिनी खरेदी का तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण जमिनी खरेदी करताना कोणती गोष्ट लक्षात ठेवावी ते पाहिलेलं आहे आणि फसवणुकी कशी होतात त्याच्यापासून सावध कसं राहायचं हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याकरिता व्हिडिओला आवडला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. इथंच थांबतो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.